सांगा.
जय माता दी. त्रिकुटा माता गड टेंभुर्णी या संस्थांतर्फे दरवर्षी तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड, रेणुका माते, वणीची देवी आणि तसेच वैष्णोमाता इथून आणण्याचा मानस सर्व भक्तांनी केलेला आहे. त्याच्यामागचं प्रयोजन एकच आहे की जी दिव्य पायी मशाल ज्योत यात्रा आपण आणतो त्यावेळेस काय ऊर्जा भेटते, ती जी ज्योत आणते ते सगळ्या भक्तमंडळाला त्याचा अनुभूती आली. आणि त्यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे ती गावात ज्योत आणल्यानंतर आम्ही गावाचे ग्रामदैवत रेणुका माता ते ते घेऊन जात असताना सर्व गावातील भाविक भक्त, सर्व मंडळी तिची ज्योतीची आनंदाने पूजा करतात. त्याच्यामागचं कारण एकच आहे, जशी दिव्य ज्योत जशी अशी फुलत आहे त्या पद्धतीने प्रत्येक माणसाचं जीवन हे फुलत राहावं, तसेच त्या दिव्य दिव्य ज्योत त्या सारखं माणसाचं जीवन फुलत राहावं. आणि दिव्य ज्योत ज्यावेळेस आपण गावातून रेणुका माता मंदिरावरून त्रिकुटा माता गडावर आणतो, म्हणजे गावाला जवळपास 90 ते 100% प्रदक्षिणा होती. जे गावावर अनिष्ट संकट येणार असते ते संकट दूर होण्यासाठी मातेला ही प्रार्थना केली जाते. त्यानंतर त्या ज्योतीनं 9 दिवस प्रत्येकाच्या घरात अखंड दिवा ज्योत असतो, चालू असतो. आणि त्रिकुटा माता गडावरही तेच त्याच दिव्यानं ज्योत पेटवून 9 दिवस अखंड दिवे चालू असतात. 9 दिवस गावात प्रत्येक रोज एका मुलीला देवीचं स्वरूप देऊन आणि रोज गावातल्या एक एक मंदिरावरून वेगवेगळ्या मंदिरावरून वेगवेगळ्या मुलीचं स्वरूप गावातून मिरवणूक होती. मुलीचं भव्य दिव्य असं स्वागत केलं जातं आणि नंतर तिथं समाप्ती ही त्रिकुटा माता गडावर केली जाते. त्यानंतर येथे त्याच देवीची पूजा अर्चना होऊन नंतर आरती वगैरे केली जाते. त्यावेळेस गावातील खूप मोठ्या संख्येने महिला मंडळ व भक्त मंडळ हे सकाळी 4 वाजेपासून रॅलीचे आयोजन सुरुवात होऊन 7 वाजेपर्यंत आरती समाप्त होते.